नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सोरडी येथे मोठ्या उत्साहात साजरा. 15 ऑगस्ट हा आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा व आनंदाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला. आज आपण 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय. प्रत्येक भारतीयांसाठी 15 ऑगस्ट हा दिवस कधीही न विसरता येणारा असा आहे. भारताच्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढत दिला. अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. काही स्वातंत्र्य सैनिक फासावर चढले. त्यानंतर आपला भारत देश स्वतंत्र झाला. भारताच्या या स्वतंत्र सैनिकांच्या स्मृतीला 15 ऑगस्टला उजाळा दिला जातो. प्रत्येक भारतीयांसाठी देशभावना सर्वोच्च स्थानी आहे. 15 ऑगस्ट हा स्वतंत्र दिवस साजरा करत असताना सर्वप्रथम न्यू इंग्लिश स्कूल सोरडी या शाळेत आजी माजी सैनिक, सरपंच, शिक्षक स्टाफ, सोसायटी संचालक श्रीमंत काळे यांच्या हस्ते ध्वजाला पुष्पहार व पूजा करून श्रीफळ वाढवण्यात आले. काँग्रेस हे तालुका सरचिटणीस हेमंत सूर्यवंशी यांच्या हस्ते झेंडा फडकवला. त्यानंतर जिल्हा परिषद मॉडेल स्कूल सोरडी येथे ग्रामपंचायतच्या सदस्य लक्ष्मी काळे यांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. ग्रामपंचायतचे डेप्युटी सरपंच मेजर तुकाराम गायकवाड यांच्या हस्ते झेंडा फडकवण्यात आला. सर्व सेवा सहकारी सोरडी येथे संचालक तुकाराम पुजारी यांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजा करण्यात आली. भारतभूमीसाठी बलिदान दिलेल्या जवानांचे प्रत्येक गावामध्ये बांधण्यात आलेले जे स्मारक आहे, त्या स्मारकाला पुष्पहार व पूजन करून मेजर राजू दोंदे यांनी श्रीफळ वाढवला व शेवटी ग्रामपंचायत येथे ग्रामपंचायत सदस्य तमा दोदले यांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजन केले, श्रीफळ वाढवले. तसेच लोकनियुक्त सरपंच अश्विनीताई पाटील यांच्या हस्ते झेंडा फडकवण्यात आला. तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. देशभक्तीपर गीते, संविधानपर गीते, धार्मिक सांस्कृतिक गीतांचा जल्लोष झाला. SSC मध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. यावेळी लोकनेते सरपंच अश्विनीताई पाटील, उपसरपंच मेजर तुकाराम गायकवाड व ग्रामपंचायत सर्व सदस्य, जनता न्यूजचे संपादक दत्तात्रय पारसे, सोसायटीचे chairman captain Bhausaheb, vice chairman Shrikant Kale, संचालक शिवाजीराव वाघमोडे, न्यू इंग्लिश स्कूल शाळेचा पूर्ण शिक्षक स्टाफ, विद्यार्थी, प्राथमिक शाळेचा पूर्ण शिक्षक स्टाफ, विद्यार्थी, आजी माजी सैनिक मेजर तानाजी पाटील, संचालक बिरू वाकसे, तलाठी कावेरी पाटील मॅडम, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मी काळे मॅडम, अशोक गायकवाड सर, राजू वाघमोडे, भागप्पा सोलनकर, श्रीमंत काळे, संचालक सोसायटी, माजी सोसायटी सेक्रेटरी गायकवाड साहेब, हरिबा ताटे, संचालक युवा नेते काशीनाथ पाटील, बाळासाहेब वाकसे, ग्रामस्थ 15 ऑगस्टचं झेंडावंदन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.